सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Akhil Bharatiya Maratha महासंघाचे राष्ट्रीय प्रतिनिधी अधिवेशन nashikच्या स्वामीनारायण मंदिराजवळ लंडन पॅलेस, आडगाव नाका, पंचवटी येथे होणार आहे. दिनांक 10 आणि 11 ऑगस्ट 2024 रोजी होणाऱ्या या अधिवेशनाची तयारी पूर्ण झाली असून याप्रसंगी मराठा समाजाच्या मूलभूत आरक्षणासोबत समाजाच्या प्रगतीसाठी रोजगार, शिक्षण यातील संधी या प्रमुख विषयांवर परिसंवाद होणार आहे. तसेच कृषी, उद्योग, पर्यटन, रोजगार क्षेत्रातील संधी आणि मराठा समाज या विषयावर विशेष मान्यवरांच्या मार्गदर्शनाखाली खुले परिसंवाद होणार आहे. त्यासोबतच विविध विषयांवर राष्ट्रीय स्तरावरील मार्गदर्शकांचे मार्गदर्शन आणि खुला संवाद अशा विविधांगी उपक्रमांची रेलचेल यावेळी असणार आहे. आणि मराठा समाजाच्या विकासासाठी कार्यरत nashik जिल्ह्यातील विभूतींना मराठा भूषण पुरस्काराने सन्मानित केलं जाणार आहे. दरम्यान nashikच्या जडणघडणीसाठी समर्पित भावनेने कार्य करणाऱ्या दिवंगताच्या प्रतिमा nashikच्या चौका चौकात लावण्यात आल्यात, जेणेकरून nashikच्या युवांना यातून प्रेरणा मिळू शकेल. तसेच शैक्षणिक क्षेत्रातील दिवंगत विभूतींच्या वारसांचा जाहीर सन्मान यावेळी केला जाणार आहे. तसेच विद्यार्थ्यांच्या ज्ञानकौशल्यासाठी निबंध स्पर्धा घेण्यात आल्या आहेत आणि त्या गुणीजनांचा सन्मान देखील केला जाणार आहे, अशी माहिती आज SSK hotel येथे झालेल्या पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे. या कार्यक्रमासाठी खासदार राजाभाऊ वाजे, खासदार भास्कर भगरे, माजी खासदार हेमंत गोडसे, आमदार सत्यजित तांबे, आमदार दिलीप बनकर, आमदार माणिकराव कोकाटे, आमदार राहुल ढिकले, आमदार सौ सीमाताई हिरे, तसेच पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, सेवानिवृत्त महसूल आयुक्त राधाकृष्ण गमे, पोलीस उपायुक्त किरण चव्हाण, पोलीस उपायुक्त खांडवी, मराठा विद्या प्रसारक समाजाचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, त्याचप्रमाणे संचालन व जनसंपर्क माजी महापौर प्रकाश मते, त्याचप्रमाणे माजी महापौर दशरथ पाटील आदींसह जिल्ह्यातील प्रतिनिधी, पदाधिकारी, सकल मराठा समाजासह जिल्ह्यातील मराठा समाजाच्या विविध संस्था, संघटना यावेळी उपस्थित राहणार आहेत.
जर मगाशी पण मी नाव न घेता सांगितलेलं आहे की ज्या वेळेस मराठा समाजासाठी कोणीही व्यक्ती काम करत असतो त्यावेळेस मराठा महासंघ हा डायरेक्टली इनडायरेक्टली काम करत असतो. आज जर इथे बसलेले पण बघितले आणि जर आमच्या जिल्हाध्यक्षांची जर यादी जरी बघितली, आज प्रत्येक जिल्ह्यात कार्यक्रम जे चालू आहेत त्यामध्ये मराठा महासंघ.
जनस्थानसाठी ब्युरो रिपोर्ट, nashik.